वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 131वी जयंती मौजे कन्हेरवाडी, तालुका परळी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण हनुमंत रोडे गुरुजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी सामूहिक बुद्धवंदना, त्रिशरण, पंचशील ग्रहण करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे हे होते. यावेळी जयंती उत्सव समितीच्या वतीने कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मौजे कन्हेरवाडीचे सरपंच राजाभाऊ फड, श्रीराम मुंडे, माणिकभाऊ फड, प्राध्यापक पवन मुंडे, उपसरपंच श्रीहरी फड, ग्रामसेवक पोटभरे साहेब, प्राध्यापक दासू वाघमारे, मिलिंद घाडगे, प्रकाश मुंडे, रोहिदास बनसोडे, माधव मुंडे, पोलीस पाटील प्रल्हाद मुंडे, जितेंद्र मस्के, केशव मुंडे, प्रल्हाद गित्ते, विकास मुंडे, Vaijnath Gaikwad, सुभाष वाघमारे, समाधान मुंडे, विलास फड, वसंत बनसोडे, सोमनाथ रोडे, ज्ञानेश्वर मुंडे, मुक्ताराम गवळी, अनंत गायकवाड, मुरली बहिरे, गुंडीबा फड, विष्णू फड, ज्ञानेश्वर फड, भुजंग फड, प्राध्यापक दशरथ रोडे, प्राध्यापक डॉक्टर माधव रोडे, गौतम आगळे, पंडित रोडे आदी मान्यवरांचा जयंती उत्सव समितीच्या वतीने सन्मान करून सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख मार्गदर्शक रोहिदास बनसोडे, जितेंद्र मस्के, सुभाष वाघमारे, मुक्ताराम गवळी, विनोद फड, वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, डॉक्टर अनंत गायकवाड, ॲडव्होकेट संजय रोडे, प्राध्यापक पवन मुंडे, माणिक भाऊ फड, सरपंच राजाभाऊ फड, श्रीराम मुंडे, माधव मुंडे, प्राध्यापक दासू वाघमारे आदी वक्त्यांनी यावेळी मार्गदर्शन केले. सरपंच राजाभाऊ फड म्हणाले की कन्हेरवाडी ग्रामपंचायतच्या वतीने बौद्ध विहाराच्या विकासासाठी 7 लाख रुपयाचा फंड देण्यात येणार आहे. तर प्राध्यापक दासू वाघमारे आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येत असून बहुतांश ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या वतीने केवळ समाजाच्या वर्गणीवरच स्वाभिमानाने जयंती साजरी करण्यात येत असून बाहेरची कुठलीही पट्टी न घेता स्वतःच्या हिमतीवर अनेक ग्रामीण भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येत आहे. इतरही ठिकाणी याचा आदर्श घेऊन स्वाभिमानाने जयंती साजरी करावी, असे प्रतिपादन प्राध्यापक दासू वाघमारे यांनी यावेळी केले.
आम्ही कन्हेरवाडीचा आदर्श सांगितला.
या गावामधून बौद्ध समाजाच्या वतीनं आपल्या स्वतःच्या बळावर, स्वतःच्या घामातून, स्वतःच्या पैशातून, मजुरीतून, दिवसभर केले राबलेल्या हातातून या ठिकाणी ही स्वाभिमानी जयंती साजरी केली जाते. आपला आदर्श घेऊन आता प्रदीपजी रोडे यांनी सांगितलं की आम्ही बीडमध्ये तशा पद्धतीचा उपक्रम राबवलेला आहे. आपलाच आदर्श घेऊन या ठिकाणी दादाहरी वडगावला तशा पद्धतीने जयंती केली जात आहे, सिरसाळ्याला तशा पद्धतीने जयंती साजरी केली जात आहे.
तसेच कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक तथा रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की, कन्हेरवाडीची जयंती गेल्या अनेक वर्षापासून समाजाच्या हिमतीवर व घामाच्या कष्टावर साजरी करण्यात येत असून कन्हेरवाडी येथील जयंतीची प्रेरणा बीड येथील कार्यकर्त्यांनी घेऊन स्वाभिमानी जयंती साजरी करत आहेत. याचा सर्व जयंती उत्सव समितीने आदर्श घेण्याचे आवाहन भास्कर नाना रोडे यांनी केले आहे. पाहूया.
मालकाचे पैसे स्वीकारायचे नाही, मालकाचे फोटो लावायचे नाही, मालकाचा पैसा घ्यायचा नाही आणि आपण स्वाभिमानानं आपली जयंती साजरी करू. आता या ठिकाणी आमचे प्रदीपजी आहेत, यांनी इथलच्या भूमीचा वारसा बीडमध्ये चालवला आणि त्यांच्या पूज्य पिताजीनं ती प्रथा तिथं बीडमध्ये पाडली. आणि मी त्या बैठकीमध्ये सांगितलं का नाही सर की माझे LR Rode नावाचे मोठे बंधू बदलून बीडला गेले, कनेरवाडीची प्रथा त्यांनी तिथं चालू केलेली. तर त्याच्यामधला एक जाणकार सांगत होता की बीडला फार सुंदर पद्धत आहे. तर मग त्याला म्हणलं, ज्यांनी सुंदर पद्धत पाडली याचा प्रायोजक कोण आहे? तो म्हणजे रोडे. म्हणलं रोडे कोण आहे माहित आहे का तुला? म्हणजे नाही. मी म्हणलं ती माझा मोठा भाऊ आहे, त्यांच्या तालमीत मी वाढलेलो आहे आणि ते कनेरवाडीचे, म्हणून कनेरवाडीतून बीडला गेलेलं आहे. तेव्हा आता आम्ही पुतळ्याच्या पायथ्याला आणलेलं आहे. हे कसं पुढं पसरवायचं आणि त्याचा 50% आउटपुट परळीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांना दिसून आलेलं आहे माझ्या भागात. बरोबर आहे की नाही?
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष वैजनाथ रोडे, सचिव प्रशांत रोडे, कोषाध्यक्ष रवी रोडे, उपाध्यक्ष वैभव रोडे, मार्गदर्शक महादू रोडे, लोहदास रोडे, प्रभाकर गवळी, बाळू रोडे आदींनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक व आभार ज्येष्ठ सामाजिक नेते गंगाधर आप्पा रोडे यांनी केले. RHTC news network, Parli.